नमस्कार, welcome to my channel Create Simple and Easy. या चॅनलच्या माध्यमातून मी तुम्हा सर्वांशी घरासंबंधित home organization, home decor idea, kitchen tips, टाकाऊ वस्तूंचा पुनर्वापर असे कितीतरी विषय शेअर करत असते. रियूज करण्यावर माझा जास्त भर असतो. यामुळे थोडं का होईना पण निसर्गामध्ये होणारे प्रदूषण आपण टाळू शकतो. तसेच रियूज केल्यामुळे आपले पैसेसुद्धा वाचतात. तर याच नोटवर आपण व्हिडिओला सुरुवात करूया. आपण मार्केटमध्ये खरेदी करायला जातो तेव्हा प्रत्येक वस्तू घेताना त्यासोबत एक पिशवी मिळते. मग ती प्लॅस्टिक, पेपर बॅग किंवा कापडी पिशवीसुद्धा असू शकते. आपण या बॅग्स भाजी आणायला किंवा काही वस्तू ठेवण्यासाठी त्याचा उपयोग करतोच. पण आज मी एक अशी आयडिया तुमच्याशी शेअर करणार आहे की यामुळे एक डेकॉर टच मिळेलच, पण खूप सारे पैसेसुद्धा वाचू शकतात. चला तर मग ती काय आयडिया आहे ते पाहूया. पण त्याआधी या एवढ्या साऱ्या ज्या मी पिशव्या काढल्या त्या पटकन ठेवून देते. आणि या सर्व पिशव्या ठेवण्यासाठी मी अशी पेपर बॅग यूज करते, त्यामुळे सर्व पिशव्या एका जागी व्यवस्थित राहतात. तर इथे मी छान फुलांची डिझाईन असलेली प्लास्टिकची पिशवी घेतलेली आहे आणि मी बनवणार आहे प्लांटर. हां, प्लॅस्टिकच्या पिशवीपासून प्लांटर अगदी सोपं आहे. पिशवी फक्त आतून फोल्ड करायची आहे. आणि बरं का, पिशवी ही कुंडीच्या मापाची असायला हवी. आणि आता प्लॅस्टिकची पिशवी फोल्ड करून झाले आणि यामध्ये मी एक खाली डिश ठेवणार आहे, जेणेकरून पिशवी ओली होणार नाही आणि मग त्यामध्ये आपल्याला कुंडी ठेवायची आहे. आणि हे पिशवीचे कॉर्नर आहेत ते आतील बाजूने फोल्ड करायचे, म्हणजे व्यवस्थित गोलाकार शेप येईल. And it's done. काही सेकंदातच प्लांटर रेडी आहे. ही आयडिया तुम्हाला आवडली का मला कमेंट बॉक्समध्ये नक्की सांगा आणि तुम्हीसुद्धा तुमच्या घरी ट्राय करा. ॲक्च्युली मागे जी जेट प्लांटची कुंडी आहे ती यामध्ये ठेवायची होती, पण त्याचा वरील भाग मोठा असल्याकारणाने ती त्यामध्ये जात नव्हती, म्हणून हा वेगळा झाड मी यामध्ये ठेवला आहे. आणि पहा किती सुरेख दिसतोय.
आणि हा इंडोअर स्नेक प्लांट मी इथे हॉलमध्ये ठेवत आहे. काही दिवसांपूर्वी मी डॉक्युमेंटेशन केलं तेव्हा बरेचसे जुने कागद, जुन्या फाईल्स काढून टाकल्या, पण त्यातल्याच मी 2 फाईल ठेवून दिल्या आहेत, कारण त्याचं मटेरियल खूप चांगलं होतं. म्हटलं याचा पुन्हा आपण वापर करूया. तर सर्वात आधी या फाईलमध्ये जेवढे काही कागद आहेत ते मी काढून घेत आहे. या फाईल्स एकदम साध्या आहेत, तर याचा उपयोग आपण मेंटेनन्स बिल, लाईट बिल किंवा इलेक्ट्रॉनिक अप्लायन्सेस असतात त्यांचे बिल्स ठेवण्यासाठी नक्कीच करू शकतो. या फाईलवर डॉक्टरांचं नाव आहे, लोगो आहे, ॲड्रेस आहे. जर अशा फाईल्स तुम्हाला ॲज it is use करायचं नसेल तर आपण थोडंसं मॉडिफिकेशनसुद्धा करू शकतो. तर यासाठी मी आधी कापून घेत आहे, कारण मी यामध्ये जे काही ठेवणार आहे त्याची साईज छोटी आहे. कापताना थोडी काळजी घ्या, आतमध्ये जी पट्टी आहे पेपर इन्सर्ट करण्यासाठी ती बरोबर मिडलला आली पाहिजे. कापून झाल्यानंतर मी याला एका रॅपिंग पेपरने रॅप करणार आहे, जसं की आपण पुस्तकांना कवर घालतो अगदी त्याप्रमाणे. आणि पहा, अगदी त्याचा लूकच चेंज झाला. यामध्ये मी माझ्या मुलीचे डॉक्टरांनी लिहून दिलेले सर्व प्रिस्क्रिप्शन ठेवणार आहे. त्याची साईज लहान असल्यामुळे मी ही फाईल कापून घेतली. ॲज it is सुद्धा तुम्ही त्याचा उपयोग करू शकता. आतापर्यंत तुम्ही व्हिडिओ पाहत असाल म्हणजेच तुम्हाला हा व्हिडिओ नक्कीच आवडला आहे. चला तर मग सबस्क्राईब केलं नसेल तर पटकन आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा, म्हणजे नवनवीन व्हिडिओचे नोटिफिकेशन तुम्हाला मिळतील. आणि हां, तुमच्या मित्रमैत्रिणींनासुद्धा नक्की शेअर करा. नेक्स्ट, आपण प्रत्येक गोष्ट ऑर्गनाइज ठेवण्यासाठी ऑर्गनायझरचा उपयोग करतो, पण कधीकधी काय होतं, स्पेसिफिक गोष्टींसाठी ते ऑर्गनायझर उपयोगात येत नाही. मग असं आपल्याला वाटतं का नवीन ऑर्गनायझर घ्यायला हवं का? आत्ता मला इथे वाटत होतं का या ऑर्गनायझरला ना कंपार्टमेंट हवेत, पण काय करायचं? पण एक आयडिया मला आधीपासूनच माहिती होती, पण इथे अप्लाय करायची ती विसरूनच गेले. चला तर मग त्यानिमित्तानं तुमच्याशी सुद्धा शेअर करते. तर त्यासाठी फक्त एक रश्शी लागणार आहे आणि ही रश्शी आपल्याला जेवढे पण कंपार्टमेंट हवेत त्याप्रमाणे आपल्याला इन्सर्ट करायची आहे. इथे मला फक्त 2 कंपार्टमेंट हवेत, तर मिडलला मी रश्शी घालून घेत आहे. व्हिडिओमध्ये दाखवल्याप्रमाणे रश्शी इन्सर्ट करायची आहे.
आणि लास्टला इथे मी रशी टाय करून घेत आहे. And it's done. रश्शीच्या मदतीने आपण इथे दोन कंपार्टमेंट केले आहेत. या बास्केटमध्ये मी उर्वीच्या सर्व पर्स ठेवत होते, परंतु तिचे हेअरबँड ठेवण्यासाठी सुद्धा मला जागा हवी होती, तर इथे मी ते आता हेअरबँडसुद्धा ठेवू शकणार आहे. हीच ट्रिक मी काही महिन्यांपूर्वी माझ्या मुलीच्या बांगड्या ठेवण्यासाठी अप्लाय केली होती. हा बास्केट आहे आणि याला 3 कंपार्टमेंट करून यामध्ये सर्व बांगड्या तिच्या ऑर्गनाईज करून ठेवलेल्या आहेत. तर ही ट्रिक तुम्हाला कशी वाटली मला कमेंट बॉक्समध्ये नक्की सांगा. आपण जेव्हा मोठ्या वस्तू खरेदी करतो तेव्हा असे बॉक्समध्ये येतात आणि त्या बॉक्सला कधीकधी असे हँडलसुद्धा असतात. तर याआधीसुद्धा मी असे हँडल ठेवून दिलेले आहेत, म्हटलं त्याचा कधी ना कधी उपयोग होईलच. तर मला एक आयडिया सुचली आहे आणि ती तुमच्याशीसुद्धा शेअर करायची आहे. चला तर मग ती काय आयडिया आहे ते पाहूया. जेव्हा आपण कार्डबोर्ड बॉक्सच्या ऑर्गनायझरमध्ये हेवी वस्तू ऑर्गनाईज करून ठेवतो तेव्हा त्या बाहेर काढताना किंवा तो बॉक्स पुन्हा आतमध्ये ठेवताना त्याचा वरील भाग लूज पडतो. तर ते टाळण्यासाठी काय करता येईल का हे विचार करत असताना मला ही आयडिया सुचली. तर मी इथे या बॉक्सला मधी हँडल लावणार आहे, तर त्यासाठी मेजरमेंट घेतलं आहे. बरोबर मधी पेनाने मार्क्स करून त्यानंतर कटरच्या साहाय्याने त्याला होल करून घ्यायचं आहे. थोडंसं अजून छान दिसण्यासाठी मी त्याच्या पुढील बाजूला वॉलपेपर स्टिक करून घेत आहे. तर आता मी हँडल लावत आहे. अगदी सोपं आहे. हँडलला दोन पट्ट्या असतात, तर जी मागील पट्टी असते ती आतील बाजूला ठेवून दुसरी पट्टी पुढील बाजूने त्या होलातून आणि त्या पट्टीतून इन्सर्ट करायची आहे. तुम्ही व्हिडिओमध्ये पाहू शकता त्याप्रमाणे ते इन्सर्ट करायची आहे.
आणि पहा, काही मिनिटातच एका कार्डबोर्ड बॉक्सचं विथ हँडल ऑर्गनायझर बनवलं आहे. आपल्या घरामध्ये अशा कितीतरी वस्तू असतात का त्यांचा आपण रियूज करून पुन्हा त्या नव्याने वापरात आणू शकतो. किचनमधील क्रॉकरी युनिटमध्ये आपण जास्त करून काचेच्या वस्तू ठेवतो आणि त्या ट्रान्सपरंट असेल तर तिथला भाग थोडासा खुलून दिसत नाही, तर त्यासाठी आपण त्यामध्ये कलरफुल वस्तू ठेवल्या पाहिजेत. जसं की मी इथे कलरफुल कप ठेवलेत, इथे एक जार ठेवला आहे, त्यामुळे ते अधिक खुलून दिसते. पण अजून एक आयडिया मी तुमच्याशी शेअर करणार आहे. जर तुमच्याकडे पण असे ट्रान्सपरंट काचेचे ग्लास असतील जे की छान डिझाईनमध्ये आहेत पण यूज होत नाही, तर त्याचा उपयोग आपण इथे करू शकतो. हा मी एक काचेचा ग्लास घेतला आहे आणि आमच्याकडे असे बरेचसे आर्टिफिशियल छोटे छोटे प्लांट्स आहेत, तर मी त्याची अशी फुलं काढून घेतली आहेत. ही फुलं निघतात आणि पुन्हा लावू शकतो, त्याच्यामुळे ते अजिबात वाया जाणार नाही आहेत. तर आता मी ही जी फुलं इथे काढली आहेत ती या काचेच्या ग्लासमध्ये अरेंज करणार आहे. इथे मी अगरबत्तीची काडी घेतली आणि मी फुलांचा ग्रुप करत आहे आणि एक फूल तसाच ठेवला आहे जो की मी काचेच्या ग्लासमध्ये उलटा ठेवणार आहे आणि त्यावर ही बाकीची फुलं ठेवणार आहे. अगदी सोप्या पद्धतीनं फक्त काचेचा ग्लासचा उपयोग करून फुलदाणी तयार केलेली आहे. ही फुलदाणी coffee table, dining table, TV unit या भागात ठेवून तो भाग डेकोरेट करू शकता. या काचेच्या ग्लासामध्ये खरी फुलंसुद्धा ठेवून तो भाग डेकोरेट करू शकता. पण मी हा काचेचा ग्लास इथे क्रॉकरी युनिटमध्ये ठेवणार आहे, जेणेकरून अजून त्यामध्ये कलर्स ॲड होऊन तो भाग छान दिसेल. टाकाऊ वस्तूंचा पुन्हा उपयोग करून आपण घर डेकोरेट करू शकतो, ऑर्गनाईज करू शकतो आणि आपले पैसे तर वाचतातच. तर आजचा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला मला कमेंट बॉक्समध्ये नक्की सांगा. व्हिडिओला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा. पुन्हा भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये, तोपर्यंत बाय बाय.